वारकरी पंढरपूरला जायला निघाले. 70 वर्षाचे होते वारकरी, 70 वर्षाचे होते, पण कधीच पंढरपूरला गेले नाही. माणसानी या पृथ्वी तलावर जन्माला आल्याच्या नंतर पंढरपूर बघावंच, पंढरपूर बघितल्याशिवाय राहू नये, पंढरपूर बघावंच.
विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया,
विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया,
तो का म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, तो का म्हणे जन्मा आल्याचे सार्थक,
तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक,
तुका म्हणे
जन्मा आल्याचे सार्थक,
विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक,
तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक.
सार्थक.
जन्माला आल्यानंतर पंढरपूर बघावं. कधीच न जाणारे वारकरी शेजारी गेले म्हणून आपली पत्नी त्यांना फोर्स करते, अहो जा की पंढरपूरला. पंढरपूरला निघाले. पंढरपूरला निघाल्याच्या नंतर पांडुरंग परमात्मा एवढा चतुर आहे, एवढा हुशार आहे, जे प्रत्येक वर्षी वारी करतात त्यांना देव मात्र भेटत नाही, पण ते 70 वर्षाच्या आजोबा निघाले आणि निघाल्याच्या नंतर अखिल कोट ब्रह्मांड नायक विश्वाचा चालक मालक कधीच न निघालेला माणूस आज पंढरपूरला निघालाय. वासुदेव रूपी पांडुरंग परमात्मा म्हणे मी आज त्यांना भेट देतो. देव भेटलेला कोणालाही कळत नाही. वासुदेव रूपी पांडुरंग परमात्मा भेटायला निघाला. पंढरपूरला पोहोचले वारकरी. तिथं गेले चंद्रभागेच्या वाळवंटावरती आंघोळ करायला गेले. आंघोळ झाले आणि वासुदेव रूपी भगवंताला आळंदीच्या ज्ञानोबाला, देहूच्या तुकोबाला, सासवडच्या सोपान काकाला, त्र्यंबकेश्वरच्या निवृत्ती दादाला दान पावलं, दान पावलं, दान पावलं, दान पावलं. निघाले. ते म्हणे हे काय असतं? मी वासुदेव आहे. काय द्यावं लागतं? 500 रुपये द्यावं लागतात. मी तर पैसे नाही आणले, मी पहिल्यांदाच पंढरपूरला आलोय. आणि पंढरपूरला आल्यावर आमच्या सोबतचे वारकरी म्हणाले की चंद्रभागेच्या तीरावरती गेल्यानंतर चोऱ्या होत्यात, म्हणून आम्ही पिशवी घरीच ठेवली. काय चतुर माणूस. ठीक आहे म्हणे. त्यांना कुठं माहित होतं हा देव आहे, त्यांना वाटलं वासुदेव आहे. निघाले वासुदेव तिथपर्यंत गेले. परत हा म्हणे मला गल्ली नंबर विचारला नाही, काहीच विचारलं नाही, पंढरपूर काय एवढं सोपं जवळ आहे का, गल्ली आहेत तिथं काहीच विचारलं नाही मला, हा येऊ शकत नाही म्हणे वासुदेव. हा दरवाजात पोहोचला आणि भगवंत तिथं पोहोचल्यानंतर पुन्हा सुरू झालं, आळंदीच्या ज्ञानोबाला, देहूच्या तुकोबाला, सासवडच्या सोपान काकाला, त्र्यंबकेश्वरच्या निवृत्ती दादाला. आला हा कस काय आला म्हणे, याच्या मनालाच टेन्शन आलं. त्यांनी उचकली पिशी उचकली आणि म्हणे वासुदेवा मी आलोय इथे, पण माझ्या पत्नीने मला 400 रुपये दिले, त्यामुळे माझ्याकडे पैसे नाहीत. ते म्हणे 10 रुपये तरी द्या. नाही म्हणे 10 रुपये पण नाहीत, मला खर्चीपुरतेच पैसे दिलेत. ते म्हणे ठीक आहे, खर्चीपुरते दिले, तुम्ही काय करा आता गावाला या आणि गावाला आल्याच्या नंतर मी तुम्हाला पैसे देतो. पण वासुदेव रूपी भगवंत म्हणे 1 रुपया तरी दे, पंढरपूरला आलास ना 1 रुपया तरी दे, तुझ्या हाताने दान होऊ दे, 1 रुपया तरी दे. नाही दिला. ते म्हणे गावाला या. गावाला आले, वारी झाली. गावाला आल्याच्या नंतर त्याला परतही वाटलं की इथे त्यांनी काहीच विचारलं, गाव विचारलं नाही, गल्ली नंबर विचारला नाही, मोबाईल नंबर माहीत नाही, गाव नाव माहीत नाही, काहीच माहीत नाही, आता घरी येणार नाही. पत्नीला गेल्या गेल्या सांगू लागले, पत्नी दर्शन घ्यायला लागली. म्हणे नाही नाही तू दर्शन घेऊ नको, मी तुला पहिले सांगतो काय झालं पंढरपूरला गेल्याच्या नंतर. तो म्हणे ठीक आहे सांगा ना. सांगायला लागले, अगं एक वासुदेव आला होता, त्या वासुदेवाला मी फसवलं, मी किती चतुर आहे बघ. ती म्हणे का हो, काय फसवलं? ते म्हणे एक पहिले 500 मागितले, 100 मागितले, 10 रुपये तरी मागितले. मी म्हटलं माझ्याकडे एकही रुपये नाही. ते म्हणे 1 रुपये तरी द्या. नाही दिला. मी आलो, आता त्याला काय माहित नाही. घरी पोहोचले आणि दारात आवाज आला, आळंदीच्या ज्ञानोबाला, देहूच्या तुकोबाला, सासवडच्या सोपान काकाला, दान पावलं, दान पावलं, दान पावलं. ते म्हणे अरे अरे हाच हाच आला परत, इथे कसं काय आला?
ठीक आहे. ते आला म्हणे आता मी त्याला रुपया सुद्धा देणार नाही, मी मरायचं सोंग करतो. पत्नी म्हणे नको नको, 1 रुपया देऊन टाका. नाही दिला. एवढे कंजूस लोक असतात. नाही दिला 1 रुपया. नाही दिल्याच्या नंतर पत्नीने विचार केला आता काय करावं. नाही दिला. ते म्हणे मी मरायचं नाटक करतो. मरायचं नाटक करायला लागला. गाव जमा झालं, पत्नी रडायला लागली. ते काय कोणाला आवरेना किंवा समजेना. वासुदेव दारात उभा राहिले. वासुदेवाला म्हणे का हो कधीच ना पंढरपूरला गेलेले हे, त्यांचं तिकडून मृत्यू होऊन आले, हे किती पुण्यवान आहेत. अखिल कोट ब्रह्मांडाचा नायक हसायला लागला. ते म्हणे किती पुण्यवान आहेत, तुम्हाला कळेल म्हणे पुढे. ठीक आहे, पुण्यवान आहेत म्हटल्याच्या नंतर पत्नी मोठ्या मोठ्याने रडू लागली. ते काय म्हणतात त्याला, ते बांधायचं, चितेपर्यंत जाण्याची वेळ आली ती तरी सुद्धा तो उठाना. पत्नी रडू लागली. शेवटी त्याला चितेवर जाळायला ठेवलं. जाळायला ठेवल्याच्या नंतर म्हणले मुलाला बोलवा पाणी पाजायला. नाही नाही म्हणे, मी पंढरपूरवरून आलोय. तो कोण होता? जगाचा मालक होता. पंढरपूरवरून आले. आल्याच्या नंतर मी जर त्याला पाणी पाजलं तर मुक्ती भेटेल. तिथपर्यंत त्याला दया नाही आली, पण माझ्या पांडुरंग परमात्म्याला दया आली. त्या चितेपाशी गेल्या आणि सांगितलं तुझा रुपया सुटला, हाही पट्ट्या
म्हणलं हा गडी उठला.
चितेतून उठला. विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.